पुणे बेंगलोर महामार्गावर भुयाचीवाडी तालुका कराडगावच्या हद्दीत एसटी बस पाठीमागून पुढे चाललेल्या ट्रकला धडकून अपघात झाला. अपघातात एसटीमधील 8 प्रवासी जखमी झाले आहेत. गुरुवारी 15 रोजी सकाळी 10.15 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच मसूर फाटा येथे उभ्या असलेल्या जगतगुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या रुग्णवाहिकेने तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन जखमींना उपचारासाठी हलवले आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की भुयाचीवाडी तालुका कराड गावच्या हद्दीत सातारा ते कराड जाणाऱ्या लेनवर हॉटेल सत्कारसमोर पुणे राजापूर एसटी बस साताराकडून कराडच्या दिशेने जात होती. सकाळी 10.15 वाजण्याच्या सुमारास बस पुढे चाललेल्या ट्रकवर पाठीमागून आदळली. सदर अपघातात महेश बाबुराव चक्के वय 57 राहणार सातारा, आनंदा कृष्णा बायंगडे वय 66 राहणार पिंपळगाव, सुवर्णा आनंदा बायंगडे वय 62 राहणार पिंपळगाव तालुका भुदरगड जिल्हा कोल्हापूर, दादू तुकाराम भराडे वय 77 राहणार करंजीवणे तालुका कागल जिल्हा कोल्हापूर, प्रमोद राजाराम धामस्कर वय 60 राहणार पुणे, चंद्रकांत दंतू पोटले वय 63 राहणार राजापूर तालुका राजापूर जिल्हा रत्नागिरी, वंदना वसंत तेली वय 55 राहणार सारोळे लांजा जिल्हा रत्नागिरी सध्या राहणार पुणे, वसंत बाळू तेली वय 70 राहणार सारोळे लांजा जिल्हा रत्नागिरी सध्या राहणार पुणे हे जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी उंब्रज येथे दाखल करण्यात आले आहे.